या ठिकाणी जे फ्लायओव्हर वरती आहे ते सर्व समाज बांधवाला विनंती आहे, पोलीस प्रशासन आहे त्यांना सहकार्य करा, कोणी वरती थांबू नका. फुलंब्री तालुक्यातील स्वयंसेवकांना विनंती, कृपया फक्त व्यासपीठावर संपर्क साधा. धन्यवाद.
मराठा मोडला तरी न वाकणारा मराठा, दिल्या शब्दाला जागणारा मराठा, परस्त्रीला माता मानणारा मराठा, जिजाऊंचे संस्कार जपणारा मराठा, शौर्याची हाक मराठा, पराक्रमाची आग मराठा, अन्यायावरचा राग मराठा, शिवरायांचा वाघ मराठा, एक मराठा लाख मराठा.
फुलंब्री भाऊ एक मिनिट, साऊंड बंद करा, साऊंड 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 बंद करा, साऊंड बंद करा. हे बघा, सर्वांना विनंती आहे, आपलं जे स्मारक आहे या स्मारकाच्या भोवती साधारण एक वीस वीस फूट पूर्ण कडे करा. ज्यावेळेस तुम्हाला सूचना दिली त्यावेळेस त्यामध्ये कोणीही नको. ज्यावेळेस त्या ठिकाणचं पुतळ्याचं पूजन होईल वसंतराव नाईक यांचं, त्यानंतर दादा इकडे येतील, त्या दरम्यान तिथे वीस ते पंचवीस फुटाचं पूर्णपणे कडं पाहिजे. इथला जो विषय असेल एक लक्षात घ्या, मार्ग त्या तिकडल्या साईडनं जातो आपण, पुढं माता भगिनी आहे. माता भगिनीच्या नंतर जे त्या ठिकाणी मीडियाचा रथ राहणार आहे, मीडियाच्या रथानंतर जे तर त्या ठिकाणी दादा राहतील, नंतर छत्रपती शिवरायांचं.